BULDHANA जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील सेनगाव जहागीर येथील Santosh Vithoba Doiphode group centre Nagpur C R P F येथे कर्तव्यावर असताना त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, नऊ वर्षाचा मुलगा असा आप्त परिवार आहे. बारा वर्षापूर्वी दोन हजार अकराला सीआरपीएफमध्ये भरती झालेला संतोष नावाप्रमाणेच समाधानी व मनमिळाऊ होता. घरची परिस्थिती गरिबीची. काबाड कष्ट करून सीआरपीएफमध्ये Nagpur येथे भरती झाल्यानंतर गडचिरोली, जम्मू काश्मीर, छत्तीसगड व पुन्हा Nagpur येथे बदली झाली. तेरा एप्रिलला रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी त्यांची प्राणज्योत मालवली. चौदा एप्रिलला दोन सीआरपीएफच्या शस्त्रधारी ताफ्यासह शाही इतमामात वीर जवानाची अंतिम रॅली देऊळगाव राजा येथे काढण्यात आली. नऊ वर्षीय चिमुकला विनयने आजोबा विठोबा डोईफोडेसह भडाग्नी दिली.
Guard! Slavi! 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 Bagal! Sat! Single round! Fire! Down! Fire! Saman guard! Bagal! Sat!
Maharashtra T V twenty फोरसाठी दयासिंग बावरे, BULDHANA.